हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता वाजले सकाळचे चार आणि आमच्या योगा क्लासमधल्या सगळ्या आम्ही लेडीज आज चाललो आहोत गुजरातमधील डांग जिल्ह्या येथील कोसमाल वॉटरफॉलला, त्याचप्रमाणे महल आणि शबुरी धाम बघायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळे पॉईंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग प्रवासाला सुरुवात करूया.
आणि आत्ता वाजले साडेचार आणि आम्ही वाट बघत आहोत बसची. सगळ्या आम्ही योगा बॅचच्या मैत्रिणी जमा झालेलो आहोत. आणि या
बस आली, थोडं लेट झाले पण चालेल. और ये हमारी योगा मैम, देखो कितनी फिट है.
आणि चारचा टायमिंग दिलेला आहे, साडेचार वाजता आमची बस आलेली आहे. आणि आत्ता माझ्या मैत्रिणीने आणलेलं आहे मस्त असं छान असं चहा. तर कोणी आता झोपणार नाही, सकाळी मस्त एन्जॉय करायचं आहे म्हणून आता आम्ही चहा पितोय आधी.
बस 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 बस. दीपा thank you. ये दीपा ने खुशबू मस्त आ रही है.
लिया तुमने नहीं लिया?
ये दूं क्या तुम्हें?
Thank you so much.
ये हमारे फ्रेंड ने चाय लाई है.
फ्रेंडशिप में no sorry no thank you.
Sorry, thank you.
अरे बहुत अच्छा किया.
हाँ ए दे दे ऊपर फिर. दीपा ले ले. प्यारा प्यारा आगे आ रे आगे आ रे
पर रूप तेरा सादा चंद्रमा जो आधा आधा लेना चाहिए नहीं
साया चंद्रमा जो आधा आधा. सकाळचे सहा.
तो लेट हो जाएंगे फिर ज्यादा.
सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान मस्त वाटतं, एकदम हिरवं हिरवं गार सगळं. Wow super. आणि बघू शकता किती मस्त पाणी आहे सगळीकडे. वाव,
वो भी पुल है, पुराना पुल दिख रहा है वैसा क्या नहीं?
बहुत ज्यादा बारिश हो गई. देखो ना पानी कितना है इसमें
हाँ.
और बहता पानी है.
हम्म. इधर देखो पत्थर ही पत्थर पूरे.
हाँ, और धंसना चाहिए ना, इसलिए वो नेट लगाया है.
हम्म.
नाश्ता टाइम कब होगा?
भूख लगने लगी.
हम्म
होगा वो रुकने पे ही होगा.
इथे नाश्ता बनतोय तोपर्यंत आम्ही आलो आहोत फोटो काढायला.
वीडियो.
लाइव चल रहा.
देखो मैम आ गई है हमारी. नाश्ता बन रहा है. मैम क्या है नाश्ते में?
नाश्ता बन रहा है, आलू पूरी, बटाटा पूरी, कांदा भजिया, चाय, कॉफी.
ओके <laughs> तो आज वही तो हमारा नाश्ता बन रहा चल रहा है. गए नीचे और यहाँ पे नाश्ते की तैयारी चल रही है.
चलो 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 चलो. फोटो काढायला आम्ही आलोय बघा. वरती फोटो काढून झाले, आता इथे येतो खाली. कांदा भजी अच्छा है, ठीक है, इतना भी ये नहीं. सब कांदा भजी खा रहे हैं. मस्तपैकी नाश्ता झालाय, मस्तपैकी कांदा भजी खाल्ला आहे, कॉफी पिली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत ट्रेकिंगला. तो आणि वातावरण पण एकदम मस्त आहे. तुम्ही कसं पाऊस पडतोय, हा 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 रिमझिम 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 पाऊस सुरू झालेला आहे आणि वातावरण आहा हा. आणि चाललो आहोत ट्रेकिंगला कोसमाल वॉटरफॉलला. तिकडे जायचं आहे ना आपल्याला. वाव, सुपर.
वाह, क्लाउडी क्लाउडी मस्त लग रहा है, फॉगी.
हम्म
वहां भी जाएंगे उधर?
उधर तक जाना होगा ना?
क्या पता मैम, उधर भी जाएंगे वो जहाँ फॉग है.
फॉग है, वहां जाना है मैम, वहां तक जाना है. ओके.
लग रहा है वो फॉग.
इतने बड़े बड़े पत्थरों पे से कूद कूद के ऐसा चलते हुए बंदरों की तरह जाना पड़ेगा.
वो वहां जाएंगे तो वो भी साफ. हाँ
हाँ.
इसलिए बोल रही थी कोई सामान मत लो, ये कुछ काम नहीं आएगा,
नहीं नहीं चलेगा मैम, नॉर्मल है.
नहीं ना.
ये रख दे कहीं.
जैसे इसको
क्या क्या है इधर? स्टार फ्रूट है, आंवला भी है.
मतलब ये मुझे पता नहीं है कैसा लगता
ये आंवला है छोटा वाला.
कैसा लगता है, मुझे नहीं पता.
आंवला नहीं पता?
आंवला वो पता है मुझे, बड़ा वाला जो
नहीं, छोटा वाला अच्छा लगता है. ये देखो, वो भी है.
ये बेर सूखे सूखे से हो रहा है ना,
ये नमक में पानी में डाला है क्या? हाँ, ये नमक के पानी में है और ऐसे है
और कमरत दे दो.
है ना.
हम्म
हम्म
नहीं, ये पानी वाला है, वो सूखा वाला, वो पानी वाला है.
चलो, फुल पाऊस झालाय सुरू.
इधर ही लगता है, उधर अभी भी साफ होगा मौसम.
कहाँ पे?
उस साइड जहाँ से हम लोग आए नीचे
हाँ, यहाँ पे था ना, मैंने मैंने तुझे बोला था ना कि यहाँ पे बारिश रहेगी.
है ना, इधर ही होगा लगता है. हम्म उधर तो साफ ही होगा,
हम्म देख कितना अच्छा लग रहा है.
तो देख के चलना.
हमारे गांव में भी ऐसे ही रहते हैं. <laughs> आपल्याला तिकडे जायचंय, बीच चल के जाना है.
हाँ.
अपना फोन. चलो जाइए, चलो फिर आगे.
या ब्रिजवरून आम्हाला चालत जायचं आहे. पुढचा रस्ता पूर्ण खराब आहे, पूर्ण पाणी आहे. चलो, रस्ता एकदम स्लिपरी आहे. खूप काळजीपूर्वक आम्हाला जायचं आहे. पूर्ण रस्त्यावरती झाडं वगैरे तुटलेले आहेत, तुम्हाला दाखवते बघा. आणि वरती एवढ्या वरती आलेत. वाव, ऑसम वातावरण आहे इथलं.
मेरे बच्चे का फोन आया वीडियो कॉल, बहुत रो रहा.
चलो.
अब बेचारे कहाँ लेके आते उसको.
ध्यान से आप फोन में
हाँ चलो.
मजा आ रहा, सॉन्ग बराबर सुनता है ये.
रस्ता बघू शकता तुम्ही. हाँ हाँ. सफर साथ चलने से. आणि इथनं आम्हाला चालत जायचं आहे. रस्ता बघू शकता.
अच्छा तो बनाते बनाते आई.
हाँ नहीं, रख लूंगी ना बीच में. नहीं नहीं, चलो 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 चलो, तुम पूरा स्लिपरी है. यहाँ से बंद कर दूंगी फिर.
हाँ बंद कर, मत कर.
हाँ अभी नहीं, खाली उतना ही दिखा रही हूँ.
फिर उतरवाना
आणि इथनं आम्हाला चालत जायचंय खाली.
हाय, वहां से ही उतरना पड़ेगा, यहाँ बहुत डिफिकल्ट है तो नीचे
सामान या हम्म.
हाँ, અહીંયા નહીં જાઓ.
पिक जाएगा.
પોતા તાવ એક મિનિટ ઉભા રે, મારો ફોટો ત્યાં ખાલી.
असं आम्हाला खाली जायचंय चालत.
थोड़ा सा ऐसे मतलब पकड़ के आराम से.
ए
જમ્પ નહીં માર, જમ્પ મારવાની જગ્યા નથી, પથ્થર લાગી જશે.
रुक रुक रुक.
पसीना निकल गया, इतनी बारिश में भी हम लोग जैसे धूप में चल रहे हैं वैसा फीलिंग हो रहा है.
बारिश नहीं है.
ओके ओके बाय.
चलो बाय.
चलो,
अभी अभी रिकॉर्ड करो.
यहाँ बारिश में गर्मी लागे. यहाँ बारिश में गर्मी लागे.
वाटर फ्लो के पास जाएंगे तो पानी में नहा के ठंडे ठंडे.
सब गए वहां से ही जाओ.
इधर ही अच्छा.
जाओ जाओ, मैं आ रही हूँ.
ઉભો થા, પાણી છે.
धीरे से.
ત્યાં તમે નાહી દો અને પછી હું જંગલ રાખી ચાલશે. ગુનો પર એ નહીં દોરે. ના, એ પેલું ચીકણું છે બાજુ જવા બસ ચીકણું થોડું થોડું.
अच्छा.
હવે યાર પછી આપણે નહીં પડે, પથ્થર પથ્થર આવું પડે.
आणि आम्ही पोहोचलेत आता वॉटरफॉलच्या इथे. हाय, तेरा फोटो निकाल रही थी. एक मिनट, नहीं हो रहा ना यहाँ पे. आणि फायनली आम्ही पोहोचलोय कोसमल वॉटरफॉलला. व्हिडिओ व्हिडिओ
पेपर सायकल लाईन.
तुम लोग भी जाओ ना, हेताल जाओ. वाह वाह. आम्ही पावसात भिजलोय आणि आता रिटर्न चालू आहे. उतरणं जेवढं सोपं होतं तेवढं चढणं कठीण आहे. आता पाऊस पण पडलाय, सगळीकडे चिखल झालाय, त्या पूर्ण घसरण्याचे चान्सेस खूप आहेत. त्यांची चालायची कॅपॅसिटी आहे त्यांनीच त्याला कोसमल वॉटरफॉलला जावं असं मला वाटतंय.
आणि आता आम्ही चालत आलो आहोत वरती आणि इथनं वरनं आम्ही गेलो होतो खाली. खूप दमलेलो आहोत, त्यामुळे सगळेजण बसलेले आहेत. बऱ्याच जणांनी आल्यावर थंडीने गारठल्यामुळे चहा पिलेला आहे आणि चहा पिऊन आता आमची जिथे बस आहे, जिथे जेवणाची सोय केलेली आहे तिकडे आलेलो आहेत. खूप चालल्यामुळे सगळेजणच खूपच दमलेले होते, त्यामुळे गरमागरम जेवणाचा ताव मारलेला आहे. जेवणामध्ये मस्त असा गुजराती स्टाईलमध्ये म्हणजे थोडंसं गोडसर असं जेवण होतं, पण पोटभर जेवलो. मस्तपैकी आमरस पुरी, ढोकळा, त्याचप्रमाणे कढी भात आणि आणि पनीरची भाजी मस्तपैकी जेवलो आहोत आणि बसमध्ये जाऊन मस्त झोपणार आहोत. आजचा हा ब्लॉग इथेच संपला आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.